नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. ठाण्यात भटके कुत्रे उचलून नेण्याच्या संशयास्पद हालचाली, खासदार नरेश म्हस्के यांची चौकशीची मागणी. गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी हाती घेतलेल्या प्रकल्पाला ब्रेक आणि गडकरी रंगायतनमध्ये रंगणार संगीत समारोह. ठाणे शहरात भटके कुत्रे आणि इतर प्राणी उचलून नेण्याच्या काही संशयास्पद घटना समोर येत असून नागरिकांमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालंय. विविध भागातून अशा प्रकारच्या तक्रारी वाढत आहेत. काही प्रायव्हेट संस्था ॲम्ब्युलन्स घेऊन परिसरात येतात आणि भटके कुत्रे घेऊन जात आहेत. स्थानिकांनी पाठपुरावा केला तरी हे प्राणी परत आणले जात नाहीत किंवा त्यांचा ठावठिकाणाही लागत नाहीये असा आरोप नागरिक करत आहेत. या घटनांमध्ये ऑर्गन ट्रान्सफर रॅकेट कार्यरत असल्याची शक्यता खासदार नरेश म्हस्के यांनी व्यक्त केली आहे. त्यांनी सांगितलं की प्राण्यांना उचलून नेणं, त्यांना गायब करणं आणि नागरिकांना येणारे धमकीचे फोन हे गंभीर स्वरूपाचे आहेत. काही डॉक्टर आणि प्रायव्हेट टोळ्या यात सहभागी असण्याचाही संशय. काही ठिकाणी बिहारी टोळी कार्यरत असल्याचंही त्यांनी सांगितलं. काही महिलांचाही यात सहभाग असल्याचं दिसून येत आहे. या सर्व प्रकरणाची सखोल चौकशी करण्यासाठी म्हस्के यांनी ठाणे महापालिकेच्या आरोग्य विभागाकडे औपचारिक मागणी केली आहे. त्यांनी देवनार येथील काही संशयास्पद ठिकाणांचे पत्तेही प्रशासनाला दिलेत. योग्य तपास न झाल्यास पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली जाईल असा इशाराही त्यांनी दिलाय. दरम्यान या प्रकरणामुळे ठाण्यात भटक्या प्राण्यांची सुरक्षा आणि प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलंय.
या ठाणे शहरामध्ये काही प्रायव्हेट हॉस्पिटल्स आहेत, देवेना देवनार वगैरे सारख्या ठिकाणची. माझ्या कानावर काही गोष्टी आलेल्या आहेत, काही नागरिकांनी माझ्यावर तक्रारी केलेल्या आहेत की ते श्वान असतील, भटके कुत्रे असतील, ते लोक उचलले जातात, ॲम्ब्युलन्स आणून घेऊन दिले जातात, त्याच्यामध्ये महानगरपालिकेचा काही संबंध नसतो. काही कुत्रे जे भटके प्राणी आहेत ते जर त्या ठिकाणच्या लोकांनी जर दहा दहा वेळा फोन केले तर सात आठ दिवसांनी आणले जातात किंवा आणले जात नाहीत. त्यामुळे संशयाचं वातावरण तयार केलेलं आहे. जी लोक काही बिहारी तरुण तरुणी यामध्ये आहेत आणि त्या ठिकाणी ऑर्गन ट्रान्सफर जो प्राण्यांमध्ये असतं असा एक संशय निर्माण होतोय. कित्येक कुत्रे गायब केले जात आहेत, परत आणले जात नाही, आणले जात नाहीयेत. लोकांच्या तक्रारी येत आहेत. सीपींकडे सुद्धा ही तक्रार मी करणार आहे. ही जी काही टोळी कार्यरत झालेली दिसते यावर महापालिकेच्या आरोग्य विभागाने लक्ष द्यावं ही आज मी त्यांच्याकडे मागणी केलेली आहे.
ठाणे शहर पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी हाती घेतलेल्या पाचशे सत्तर कोटी तीस लाख रुपयांच्या सीसीटीव्ही कॅमेरा प्रकल्पाला पुन्हा एकदा ब्रेक लागलाय. चार परिमंडळात एकूण सहा हजार एकोणसाठ कॅमेरे बसवण्याचं उद्दिष्ट असताना आतापर्यंत अवघे दोन हजार दोनशे कॅमेरेच बसवण्यात आले. हे काम पूर्ण करण्याची अंतिम मुदत आता तीन महिन्यांनी पुढे ढकलली आहे.
ठाणे शहरापासून भिवंडी, उल्हासनगर, वागळे इस्टेट या चार परिमंडळातील पाचशे सत्तर कोटी तीस लाख खर्चून एक हजार नऊशे सत्त्याण्णव ठिकाणी दोन हजार एकशे एकोणचाळीस पोलवर एकूण सहा हजार एकोणसाठ इतके सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्याचं काम हाती घेतलं आहे. परंतु या कामात स्थानिक स्वराज्य संस्थेमार्फत कॅमेरे बसवण्यासाठी फ्लोटिंग, महावितरण मीटर ऑनलाईन प्रक्रिया आणि एस टी क्यू सी प्रमाणपत्र हे अडथळे निर्माण झालेत. त्यातून मार्ग काढत अखेर सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्याच्या कामाला मध्यंतरी गती मिळाली खरी, पण आत्तापर्यंत दोन हजार एकशे अठ्ठ्याण्णव कॅमेरे बसवून कार्यान्वित झालेत. मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत ही कामं पूर्ण करण्यासाठी अंतिम मुदत देण्यात आली. मात्र ही मुदत आता पुढे जाते, पण त्या कामाचा किंचितही खर्च वाढणार नसल्याचं सांगण्यात येत आहे. सी सी टी व्ही लावलेल्या ठिकाणी लाईट मीटर दोन तासाच्या इन्व्हर्टर बॅकअप घेतलेलं केलंय. त्यामुळे बत्ती गुल झाली तरी तेथील सी सी टी व्ही कॅमेरे दोन तास सुरू राहतील अशी व्यवस्था आहे. त्यामुळे तेथील फुटेज कॅमेऱ्यामधील एस डी कार्डमध्ये जमा होऊन पुढे सेंटरला जाईल असा दावा संबंधित कंपनीनं केला आहे. सी सी टी व्ही कॅमेऱ्यांच्या वायरिंगसाठी ठाण्यात रस्त्यांवर फ्लोटिंग केल्यावर ते पुन्हा जैसे थे करून द्यायचं असतं, पण ते काम करून देणारा ठेकेदार तितका सक्षम नाही. तो दिवसाला दोनशे मीटरच काम करू शकतो. त्यातच आता कॅमेऱ्यांसाठी एस टी क्यू सी प्रमाणपत्र घेणं बंधनकारक केलं आहे. ही प्रक्रिया दिल्लीत होते. शिवाय त्यासाठी लागणारी लाईट मीटर मंजुरीची प्रक्रिया ऑनलाईन असल्यानं ती डोकेदुखी ठरतीये. त्यामुळे कॅमेरे बसवण्यास उशीर होतोय. ठाणे महानगरपालिकेच्या वतीनं पाच डिसेंबर ते सात डिसेंबर या दरम्यान तिसावा संगीतभूषण पंडित राम मराठे स्मृती समारोह रंगणार आहे. संध्याकाळी सात वाजता महोत्सवाची सुरुवात होणार असून रसिकांना शास्त्रीय गायनाबरोबरच कथक नृत्य, संगीत नाटकाची मेजवानी मिळणार आहे. रामगणेश गडकरी रंगायतन इथे हा महोत्सव सुरू राहणार असून विनामूल्य असलेल्या या कार्यक्रमाचा आस्वाद रसिकांनी घ्यावा असं आवाहन पालिकेचे अतिरिक्त आयुक्त एक संदीप माळवी यांनी झालेल्या पत्रकार परिषदेत केली. पालिकेच्या कैलासवासी अरविंद पेंडसे सभागृहात झालेल्या पत्रकार परिषदेस उपायुक्त संदीप माळवी, उपायुक्त उमेश बिरारी, पंडित मुकुंद मराठे, पंडित मुकुंद देव, पंडित विवेक सोनार, तबलावादक रवी नवले उपस्थित होते. शुक्रवारी पाच डिसेंबर रोजी संध्याकाळी सात वाजता महोत्सवाचं उद्घाटन होणार आहे. आपल्या अनेक दशकांच्या समृद्ध गायन प्रवासानं महाराष्ट्राच्या संगीत परंपरेला अमूल्य योगदान देणाऱ्या आणि आपल्या आवाजातील माधुर्य, श्रुतीसाधना, स्पष्ट उच्चार आणि भावपूर्ण अभिव्यक्तीमुळे आपण महाराष्ट्राची एक मानबिंदू कलावंत म्हणून ओळख निर्माण करणाऱ्या आशा खाडिलकर यांना संगीतभूषण पंडित राम मराठे पुरस्कारानं सन्मानित करण्यात येणार आहे. रोख रुपये एक्कावन्न हजार सन्मानचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. कथ्थक या अभिजात भारतीय नृत्य प्रकाराच्या युवा साधक म्हणून संगीताची साधना करणाऱ्या निधी प्रभू यांना पंडित राम मराठे युवा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. रोख रक्कम पंचवीस हजार, सन्मानचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. हा पुरस्कार वितरण सोहळा रात्री आठ वाजता होणार आहे. त्यानंतर रात्री साडेआठ वाजता पंडित सुरेश बापट यांच्या गायनाचा कार्यक्रम होणार असून त्यांना तबल्यावर सुहास चितळे आणि हार्मोनियमवर नीला सोहनी साथ संगत करणार आहेत.
महोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी शनिवारी सहा डिसेंबर रोजी संध्याकाळी पाच वाजता राजेंद्र मांगाणी यांचे कथ्थक नृत्य सादरीकरण आहे. रात्री आठ वाजता गायिका आरती अंकलीकर यांच्या गायनाचा कार्यक्रम सादर होणार आहे. त्यांना तबल्यावर रोहित देव तर हार्मोनियमवर सिद्धेश बिचोलकर साथ संगत करणार आहेत. तर रात्री पावणे दहा वाजता उस्ताद शाहिद परवेज यांचा सितारवादनाचा कार्यक्रम होणार असून त्यांना तबल्यावर उन्मेष बॅनर्जी साथ संगत करणार आहेत.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी आपण मोठ्या उत्साहात आणि मोठ्या प्रमाणात हा उत्साह साजरा करीत आहोत. यामध्ये राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय कीर्तीचे सगळे कलाकारांना आपण निमंत्रित केलेलं आहे आणि या माध्यमातून ठाणेकरांना आणि परिसरातील संगीत रसिकांना शास्त्रीय संगीत, नाट्यसंगीत याची पर्वणी लाभणार आहे. याच्यामध्ये पहिल्या दिवशी आपण पुरस्कार वितरण सोहळा आहे. याच्यामध्ये प्रसिद्ध गायिका आशा खाडीकर मॅडम यांना हा पुरस्कार, राज्यस्तरीय पुरस्कार दिलेला आहे. त्याचप्रमाणे युवा पुरस्कारामध्ये ठाण्याच्या कथ्थक डान्सर निधी प्रभू यांना हा पुरस्कार दिलेला आहे. पहिल्या दिवशी पंडित सुरेश बापट यांचं, प्रसिद्ध गायक, शास्त्रीय गायक पंडित सुरेश बापट यांचं गायन आहे. दुसऱ्या दिवशी आंतरराष्ट्रीय कीर्तीचे कथ्थक गायक पंडित सुरेश गा पंडित राजेंद्र गांगाणी जे आहेत, कथ्थक डान्सर नर्तक. त्याचबरोबर त्या दिवशी प्रसिद्ध गायिका आरती अंकलीकर टिकेकर मॅडम आहेत. त्याच उस्ताद आंतरराष्ट्रीय ख्यातीचे सितारवादक शाहिद उस्ताद उस्ताद शाहिद परवेज साहेब आहेत. आणि अशा भरगच्च दुसऱ्या शेवटच्या दिवशी सकाळी सावनी युवा ह्याच्यामध्ये कलाकारांमध्ये सावनी पारेकर यांचं गायन आहे, वैशाली पोद्दार यांचं नृत्य आहे, कथ्थक नृत्य आहे. आणि दुपारी साडेतीन वाजता ज्याच्यासाठी हजारो रसिक प्रेक्षक वाट बघतात ते जय जय गौरी शंकर हे संगीत नाटक आहे.
राम मराठ्यांनी गाजवले.
राम मराठे, पंडित राम मराठे यांनी गाजवलेले नाटक जय जय गौरी शंकर हे नाटक आहे. संध्याकाळच्या रात्रीच्या सत्रामध्ये आपण पंडित सुरेश तळवलकर साहेब यांचं ताल कीर्तन हे प्रसिद्ध कार्यक्रम आहे. आणि कार्यक्रम समारोहाची सांगता आंतरराष्ट्रीय कीर्तीचे गायक पंडित राजा काळे यांच्या गायनाने होणार आहे. असा भरगच्च कार्यक्रम तिन्ही दिवसाचा आहे. तर मी ठाणेकर रसिकांना आवाहन करतो की दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहून हा संगीत समारोह यशस्वी करावा.
विनामूल्य प्रवेशिका.
आणि यासाठी विनामूल्य प्रवेशिका दरवर्षीप्रमाणेच एक डिसेंबरपासून नाट्यगृहावर उपलब्ध होतील.
ठाण्यातील तीन हात नाका, नितीन जंक्शन, कॅडबरी जंक्शन आणि माजिवड्यातील गोल्डन डेज जंक्शन इथे मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडीची समस्या निर्माण होते. या पार्श्वभूमीवर एम एम आर डी एनं आनंदनगर ते साकेत दरम्यान ईस्टर्न एक्सप्रेस हायवेवरून आठ पूर्णांक चोवीस किलोमीटर लांबीचा उन्नत मार्ग उभारण्याचं काम हाती घेतलंय, ज्यामुळे ठाण्यातील वाहतूक कोंडी कमी होण्यास मदत होईल.
सध्या ठाण्यातील ईस्टर्न एक्सप्रेस हायवेवरील तीन हात नाका, नितीन जंक्शन, कॅडबरी जंक्शन आणि माजिवड्यातील गोल्डन डेज जंक्शन इथे कायमस्वरूपी वाहतूक कोंडी होत असते. प्रतीक्षा काळ वाढण्याचं एक प्रमुख कारण म्हणजे तीन हात नाका, कॅडबरी जंक्शन आणि माजिवडा इथे सहा लेनचे उड्डाणपूल असले तरी तिथे ये जा करणारी वाहतूक आणि विविध सर्व्हिस रोड आणि स्लिप रोड मुख्य रस्त्यात मिसळतात. या कोंडीपासून दिलासा देण्यासाठी आठ पूर्णांक चोवीस किलोमीटरचा उन्नत मार्ग उभारण्याचा प्रस्ताव आखण्यात आलाय. विशेषतः माजिवडा जंक्शन मुंबई अहमदाबाद महामार्गाचा महत्त्वाचा दुवा असल्यानं हा पूल ठाण्यातील स्थानिक वाहतुकीसह मुंबई नाशिक ते गुजरातच्या दिशेनं जाणाऱ्या गाड्यांचीही कोंडी मोठ्या प्रमाणात कमी करेल. हा एलिव्हेटेड कॉरिडॉर आनंदनगर इथे चेडानगर आनंदनगर उड्डाणपुलाच्या लँडिंगपासून सुरू होईल आणि ठाण्यातील सर्व गजबजलेल्या चौकांवरून जात साकेत ठाणे इथे उतरेल. हा उन्नत मार्ग सहा लेनचा असेल आणि दोन्ही दिशेनं वाहतूक कोंडी सोडवण्याचा उद्देश आहे. प्रत्येक बाजूला तीन लेन असतील. रस्त्याची एकूण लांबी आठ पूर्णांक चोवीस किलोमीटर इतकी असणार आहे. त्याचबरोबर प्रकल्पाचा एकूण खर्च एक हजार आठशे सत्तेचाळीस पूर्णांक बहात्तर कोटी रुपये इतका असणार आहे. ठाणे, भिवंडी, कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर, अंबरनाथ आणि बदलापूर या शहरी भागात वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्या वाहनचालकांविरोधात ठाणे वाहतूक पोलिसांकडून ई चलान अंतर्गत दंडात्मक कारवाई करण्यात येते. पोलिसांकडून दंडाचं ई चलान वाहन चालकांच्या नोंदणीकृत मोबाईलवर पाठवून दंडाची रक्कम वसूल केली जाते. अनेकदा वाहनचालक दंड भरण्याकडे दुर्लक्ष करतात. अशा वाहनचालकांवर खटला दाखल करण्यात येतो. मात्र आता असे खटले आता निकाली काढण्याची सुवर्णसंधी वाहनचालकांना उपलब्ध करून देण्यात आली असून त्यासाठी नेमकं काय करायला हवं याबाबतचा सल्ला वाहतूक पोलिसांनी वाहनचालकांना दिला. वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्या कसूरदार वाहनचालकांविरुद्ध मोटार वाहन कायद्यान्वये दंड आकारला जातो. त्यासाठी वाहतूक पोलिसांकडून दंडाचं ई चलान वाहन चालकाच्या नोंदणीकृत मोबाईलवर पाठवून दंडाची रक्कम वसूल केली जाते. अनेकदा वाहनचालक दंड भरण्याकडे दुर्लक्ष करतात. अशा वाहनचालकांवर खटला दाखल करण्यात येतो. अशी अनेक प्रकरणं प्रलंबित असून ती प्रकरणं निकाली काढण्याची तेरा डिसेंबर रोजी राष्ट्रीय लोक अदालत आयोजित करण्यात आली आहे. त्याकरता वाहनचालकांनी पाच डिसेंबरपूर्वी वाहतूक उपविभाग कार्यालयात संपर्क करावा असं आवाहन ठाणे शहर वाहतूक विभागाकडून करण्यात आले. वाहतूक नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी ठोठावण्यात आलेला दंड भरला नाही तर त्या वाहन चालकांवर खटला दाखल करण्यात येतो. अशी अनेक प्रकरणं प्रलंबित असल्यानं त्या वाहन चालकांचे खटले निकाली काढण्यासाठी न्यायालयाकडून दर तीन महिन्यांनी राष्ट्रीय लोक अदालतीचं आयोजन केलं जातं. अशाच प्रकारे येत्या तेरा डिसेंबरला ठाणे आयुक्तालयातील सर्व न्यायालयात राष्ट्रीय लोक अदालतीचं आयोजन करण्यात आलंय. त्यात प्रलंबित प्रकरणं निकाली काढली जाणार आहेत. मृत्यू दाखला, जन्मदाखला, दारिद्र्य रेषेखालील दाखला, ग्रामपंचायतीचं येणं बाकी नसल्याचा दाखला, विवाह नोंदणी दाखला, नमुना क्रमांक आठचा दाखला असे विविध दाखले ठाणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील अनेक नागरिकांना घर बसल्या मिळाले आहेत. आतापर्यंत साडेचार हजारहून अधिक नागरिकांनी डोअरस्टेप डिलिव्हरी या सेवेचा लाभ घेतल्याची माहिती समोर आली आहे. जास्तीत जास्त नागरिकांनी या घरपोच सेवेचा लाभ घ्यावा असं आवाहन जिल्हा परिषदेच्या मार्फत करण्यात आलं आहे.
सामान्य नागरिकांना सरकारी सेवा त्यांच्या दारात सहज, सुलभ आणि जलद गतीनं उपलब्ध व्हाव्यात यासाठी ठाणे जिल्हा परिषदेनं काही महिन्यांपूर्वी डोअरस्टेप डिलिव्हरी हा अभिनव उपक्रम सुरू केला. या उपक्रमाच्या माध्यमातून जिल्ह्यातील चारशे एकतीस ग्रामपंचायतींमध्ये नागरिकांना घर बसल्या शासनाच्या विविध सेवा मिळत आहेत. या उपक्रमाद्वारे प्रशासन आणि जनतेतील अंतर कमी करून हा उपक्रम प्रत्येक गावात, प्रत्येक घरापर्यंत पोहोचवण्याचा जिल्हा परिषदेचा संकल्प आहे. या प्रणालीद्वारे नागरिकांना ऐंशी विभागांच्या चारशे दोन प्रकारच्या शासकीय सेवा घरबसल्या मिळत आहेत. ग्रामपंचायतीच्या कार्यरत केंद्रचालकांना ही जबाबदारी दिली असून यासाठी आपलं सरकार सेवा केंद्रामधील केंद्रचालकामार्फत कार्यान्वित आहे. केंद्रचालक नागरिकांकडून वेळ ठरवून त्यांच्या घरी येतात, आवश्यक कागदपत्र स्कॅन करतात आणि ऑनलाईन सेवा प्रक्रिया पूर्ण करतात. सेवा मंजूर झाल्यावर संबंधित प्रमाणपत्र पुन्हा घरपोच पोहोचवलं जातं. या प्रणालीवर विविध दाखल्यांसाठी आत्तापर्यंत पाच हजार ब्याण्णव अर्ज प्राप्त झाले असून त्यापैकी चार हजार सातशे छत्तीस दाखले घरपोच पोहोचवण्यात आले असल्याची माहिती जिल्हा परिषदेच्या ग्रामपंचायत विभागाकडून देण्यात आली आहे.